नमस्कार, ए अँड ए रेसिपीमध्ये मी अर्चना, तुमचे स्वागत करत आहे.
मी अपर्णा.
खानदेशवरून माझी मैत्रीण आशा, तिने हे जळगाववरून आणलीत वांगी. चला तर मग आपण बघूया आज वांग्याचे भरीत. तर त्यासाठी लागणारं हे साहित्य आहे: वांगी, कांद्याची पात, कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे, आलं लसूण, तेल, मीठ आणि आपला मसाला. हे वांग्यांना असे काप द्यायचे. आपण आता हे गॅसवर भाजणार आहोत, म्हणजे ते आतमध्ये शिजतंय. ही अशी गॅसवर आपण वांगी भाजतोय. छान वांगी भाजून झाली आहेत. त्याचं हे वरचं कवर काढलंय. तर वांगे आपण स्मॅश करून घेतलेत. इथं फोडणीसाठी तेल ठेवलंय. मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, शेंगदाणे, आलं लसूण टाकायचं आहे आपल्याला. हे शेंगदाणे तळायचे आहेत. छान असे खरपूस शेंगदाणे भा आपले तळून झालेत. आता आपण टाकणार आहोत कांदा. याच्यात आपण आता किसलेलं खोबरं आहे हे असंच वरून टाकणार आहोत. कांद्याची पात टाकतोय. कांद्याची पात थोडीशी अशीच आपण तेलावर शिजवणार आहोत. दोन मिनिटं झाकण ठेवतो. छान अशी भाजी आपली कांद्याची पात शिजवली आहे. तोपर्यंत इकडं कढी करून घेतली आहे. वांग्याचं भरीत असेल तर वांग्याचं भरीत आणि कढी तर पाहिजेच. हळद, लाल तिखट, धना पावडर आणि मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान सगळं एक मिक्स करून घेऊया. हे स्मॅश केलेलं वांग आहे ते आपण टाकतोय. सगळं मिक्स झालं की एक वाफ दिली की झालं आपलं वांग्याचं भरीत तयार. कढीला छान उकळी आलेली आहे. कढीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
हे वांग्याचं भरीत कसं झालंय ते तुम्ही नक्की अभिप्राय कळवा. छान मस्त झालंय वांग बघा, वांग्याचे भरीत. त्याच्यावरून आपण आता कोथिंबीर टाकतोय. मस्त आपलं वांग्याचं भरीत तयार झालंय. बाजरीची भाकरी आहे, ही बनवून झाली आहे. ही आपली तव्यावर आहे, छान खरपूस भाजते. छान आपलं वांग्याचं भरीत तयार झालंय. डिश रेडी आहे. वांग्याचं भरीत, मिरचीचा खुडा, लोणचं, भात, कढी आणि आपली बाजरीची भाकरी.
उदरभरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म, जनी भोजनी नाम वाचे वदावे.